नमस्कार, तुमचं सर्वांचं Hemangi Patil या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवलेला आहे 1 किलो गाजरचा हलवा. तुम्ही पाहू शकता, टेक्स्चर पाहू शकता किती छान असा आलेला आहे. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी 1 किलो गाजर मी किसून घेतलेला आहे. त्यानंतर मी साजूक तूप घेतलेलं आहे, दूध, ड्रायफ्रूट्स, वेलची पावडर आणि साखर इत्यादी साहित्य मी घेतलेलं आहे. एका कढईमध्ये आपण तूप गरम करून घ्यायचं आहे. तूप छान असं गरम होऊन द्यायचं आहे. तूप छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 किलो गाजर खिसून घेतलेले आहे ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपण किती मस्त असा गाजर खिसून घेतलेला आहे. गाजर आपल्याला एकदम बारीकसुद्धा खिसून घ्यायचा नाहीये, मीडियमसर असा खिसून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे खिसणी नसेल तर तुम्ही हा गाजर थोडासा मिक्सरमध्ये सुद्धा फिरवू शकता. तर आता व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण 2 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटं चांगली वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजेच आपला गाजर थोडासा मऊसर असा होईल. झाकण काढून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित असं पुन्हा एकदा हलक्या हाताने आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही रंग पाहू शकता, गाजरचा चेंज होत चाललेला आहे. आता यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. 1 वाटी तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता साखरसुद्धा यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. साधारण आपल्याला 2 मिनिटं हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर आपली व्यवस्थित अशी मिक्स होईल. त्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगली वाफ काढून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता साखर आपली मेल्ट झालेली आहे. आता यामध्ये 1 वाटी मी दूध टाकून घेणार आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एकदा यावर झाकण ठेवून साधारण 2 ते 3 मिनिटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. पुन्हा आपण झाकण काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक केलेले ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकू शकता किंवा अवॉइडसुद्धा करू शकता. तसं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये वेलची जायफळची पूड टाकून घेणार आहोत. ती सुद्धा व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. तर आता आपला गाजरचा हलवा तयार झाला. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.